उमेदवार आहे. दारू दारू वाटलं रे. आणि हे रातभर नुसतं त्याला तिघा चौघाचे तेवढंच आहे की जे काही आम्ही देऊ तेवढं वाढणार आहे, त्याचा अक्षय होणार आहे, त्याचा क्षय होणार नाही, त्याचा अक्षय होणार म्हणजे ते वाढणार आहे बुवा. म्हणून आजचा हा दिवस तरी आपण हे नामस्मरण आपण घेतच आलो, पण आज शुद्ध नामस्मरण आपल्याकडनं होईल की जेणेकरून आपली त्रैर वाढेल, आपली प्रगती होईल, नाही का. म्हणून या ठिकाणी अतिशय सुंदर बुवाने रूपावली रूपाचा abhanga या ठिकाणी आमच्या कुणकेश्वर देवालयाचे सर्व विश्वस्त या ठिकाणी आलेले आहेत आणि खरोखर मनापूर्वक त्या ठिकाणी त्यांचा आभार मानतोय. या ठिकाणी अशा छोट्या कलावंताच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल. त्याचबरोबर काका गावकरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे हो या लिहिलंच आहे आमचे नाना राणे हिंदळे या ठिकाणी, हिंदळे काळा भैरव मंदिर बुवा बुवा काळा भैरव मंदिर अतिशय सुंदर एक ठिकाण आहे आमच्या या कोकणातलं काळा भैरव मंदिर. आणि तिथे सुद्धा कार्यक्रम असा बहारदार कार्यक्रम होतो. आणि आमच्या नाना राणे यांनी या ठिकाणी एक दिवशी मला कार्यक्रमाला एक गोष्ट मला संधी दिली होती आणि खूप सुंदर कार्यक्रम शिरसेकर बुवा होते माझ्याबरोबर ना त्यावेळेला. हा, आणि खरोखर मजा आली कार्यक्रम करायला. आणि अशा पवित्र ठिकाणी तो बघा सुरुवात झाली ती. अरे माझी फक्त बॅनर आमचे गुरु लोक आहे, लक्षात ठेवा, बाकीचं काय. पण अशा कलावंतांना नक्कीच ठेवा तुम्ही, जेणेकरून भजनही ऐकायला मिळेल बघा, नाही काय बुवा. आणि बाकी काय जास्त मला बोलले नाही, फक्त थोड्या काळात मनोरंजनात्मक काही गोष्टी बोलले. आमचा दोघांचा जो या हरिनामाचा जो आमचा आमचं नातं आहे, नामस्मरणाचं नातं आहे, एका अर्थाने मी भाऊजी बुवांच्या लागतोय. बुवानी थोडीशी धमकी दिली मला की जर काय बोललास तर बहिणीचे कान भरतलं, म्हणजे बघा किती ह्याच्यावर डांबीस चालू हा सहा लोक ह्याचो हा, म्हणजे बहिणीचे कान भरणारा माणूस आहे हो. विचार करा, म्हणजे माझा संसार कसो मोडात ह्या बघणारा माणूस हा. पण किती वर्ष झाले बुवा, अजून लोकांची हिंमत नाही झाली हा. ना हा, आता तुला तर खेळ वाटू नको तू, मी सांगतेच आहे का आता फक्त. हा, आता बहिणीचे कान भरतोय बुवा, किती कान भरूचा प्रयत्न केलं तरी ती भरण्यातली राहत ती, कारण पर्यायच नाही तिच्याकडे. अरे दादा काय हा विषय तुला सांगतो ना की नाता एवढा आमचा घट्ट झाला ना आज ह्या सगळा जो संसार ह्यो करतोय ना ह्यो ह्यो तिच्या जीवावर सगळा माझा चालू आहे, बायकोच्या जीवावर माझ्या, ज्याच्या बहिणीच्या जीवावर चालू आहे सगळा विषय. नाहीतर आज असे भजन मंडळ लगीन झाल्यावर किती भजन मंडळ बंद पडले ना ना किती भजन मंडळ बंद पडले बुवा. आज तुमचा काय आमचा काय. आणि ह्या हिच्या ह्या घरच्याच्या ही जी म्हणतो आम्ही सौभाग्य लक्ष्मी आमची, हे दोन लक्ष्मी असतात म्हणजे हरिहर बुवा नेहमी सांगतात, एक ही गृहलक्ष्मी आणि ही एक लक्ष्मी, ही एक चंचल लक्ष्मी आहे, ही कधी जाईल उद्या वाटत ना मागा राहावं म्हणून. <laughs> पण ती जी माझा घर सांभाळता, माझ्या आईवडिलांना सांभाळलंय, ती आमची गृहलक्ष्मी असतं बघा. अतिशय बुवाने चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत.
कालच बुवा आमच्या जयराम बुवांचा पुण्यस्मरणाचा दिन झाला. आता पंधरा तारखेला आमच्या परशुराम पांचाळ बुवांचा स्मारकाचा वर्धापन दिन आहे. जर वेळ मिळाला तुम्हाला तर नक्कीच आमच्या कुसूर गावी सगळ्यांनी यायचंय आणि त्या सोहळ्याला उपस्थित राहायचंय बघा. कारण हेच आमचे दीपस्तंभ आहेत ज्यांनी आम्हाला जी वाट दाखवली आहे. आज आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही या ठिकाणी बसणार. आज कदमबुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा यांची सगळ्यांची भजनं ऐकली आणि तेव्हा कुठेतरी असं वाटलं मनामध्ये की आपण भजन करावं, माझ्या गावचं मंडळ सांभाळावं, दोन गाणी गाता यावी, हीच फक्त माफक अपेक्षा आमची होती. आणि नंतर आमच्या गुरुजनांचा बुवाने सांगितलं मागाशी, आम्ही आठ आठ नऊ नऊ वर्ष आम्ही बुवांच्या सान्निध्यात राहिलो. कारण बघा, लिहून देण्यापेक्षा लिहून देण्यापेक्षा आपण जे बसून गुरुच्या सान्निध्यात राहून जी विद्या अवगत करतो ना ती विद्या खरी आहे बुवा, नाही का बुवा? आणि आम्ही अजूनही सुद्धा हरिहर बुवांची बारी असली तरी मी अजूनही त्या तिथं खंजीर वाजवायला असतो बघा. व्हिडिओमध्ये बघायला बघत असाल तुम्ही, मी बाजूला बसवतात मला, कधीच बसवत नाही मी, पण अजूनही त्याच जागेवर माझी जागा काही वर्षापूर्वी त्याच जागेवर बसायचो आणि हरिहर बुवांच्या मंडळामध्ये खंजीर वाजवायचो. पण अजून त्या ठिकाणी असतो बघा, कारण आपली जागा आपली जागा आपण विसरायची नसते बघा, नाही काय? <clears throat> या ठिकाणी एक फरमाईश आली होती, ती या ठिकाणी पूर्ण करतोय. थोडक्यात थोडक्यात ज्या गोष्टी आहेत त्या हे करणारे जास्त विषय ताणत बसणार नाही, कारण पूर्ण भजन कसं होईल बुवांना सांगितलं मी, पूर्ण कसं भजन कसं होईल बुवा ते आपल्याला बघायचं बघा. म्हणून त्या ठिकाणी एक फरमाईश आली होती, या ठिकाणी सादर करतोय. बुवानी सुरुवातीचा राग जो आळवला यमन, माझा खूप आवडता राग आहे आणि माझ्यापेक्षा मला असं वाटतं की माझ्यापेक्षा दुर्वास बुवा खूप सुंदर गातात. मी सुद्धा काही गोष्टी त्याच्यातल्या दुर्वास बुवाकडे शिकलोय त्याच्यामधून, आणि मी नेहमी सांगत असतो, नाव झूम जाएगा चंचल सबदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना, मुझे दोष न देना जग वालों, हो जाऊं अगर मैं दीवाना. किती सुंदर सुंदर गाणी आहेत, यातलंच एक गाणे बघा. साता जन्माची लाभली पुण्याई, साता जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वा छान छान, अतिशय सुंदर बुवानी रूपाचा abhanga या ठिकाणी सादर केलाय. बुवानी आमच्या जयराम बुवांची आठवण केली आणि खरोखर आज बुवा माझं सुद्धा भाग्य आहे की आमचे दामूघाडी आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात बुवा. आणि सगळ्यात माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे बुवा की आमच्या जयराम बुवांचे दोन्ही नातू, आमचा सागर आणि आमचा सिद्धू, सिद्धू आमचा मास्टरच आहे आणि हे दोन्ही त्यांचे वंशज, त्यांचा अंश बुवा माझ्या भजनामध्ये बघा. म्हणून माझ्यासारखा भाग्यवंत मीच आहे बघा. म्हणून या ठिकाणी जास्त काही बोलत नाही, रूपाचा abhanga या ठिकाणी सादर करतोय. कारण बोलायला गेलं तर खूप आहे, बोलायला गेलं तर खूप आहे, किती काही बोलू शकतो आपण, पण आज जास्तीत जास्त भजन कसं होईल हे फक्त मी बघतोय. कारण बुवा ज्या गोष्टी मांडत आहेत त्या अतिशय सुंदर आहेत, कारण त्याला का अगदी काटछाट द्यायची गरज माका तर वाटत नाही. कारण असं का ट्वेंटी ट्वेंटी हा विषयच असा आहे बाबांनो, का ट्वेंटी मध्ये असं आहे की समोर समोर बसल्यामुळे काय होतं की तो किती डामीचा, तो किती नालायक हा, तो किती ना करतो ह्या दाखवतो आमचा प्रयत्न असा आहे नेहमी ट्वेंटी ट्वेंटी मध्ये. तो चांगलो किती हा हे आम्ही सांगायचा प्रयत्नच नाही कधी केला. पण या गोष्टी आमचे बुवानी सांगितलं मगाशी नावं घेतली, सिटकर बुवा आहेत किंवा आमचे चंद्रकांत जाधव बुवा आहेत, विशाल मसूरकर बुवा आहेत, दुर्वास गुरव आहेत. आणि हे आम्ही ह्या गोष्टी बाबा तो चांगला आहे तो त्याचा चांगला आपण म्हटलं गेलं पाहिजे बघा, नाहीतर ट्वेंटी ट्वेंटी, कारण ट्वेंटी ट्वेंटी हा विषय तसा आहे बघा. पूर्वीच्या बाऱ्या असायच्या पारंपरिक, सकाळी सहा सहा सात सात वाजेपर्यंत बाऱ्या चालायच्या बघा. लोक सुद्धा तेवढी जे भजन रसिक होते तेवढे लोक शेवटपर्यंत असायचे बघा. आणि भजनावर नितांत प्रेम करणारे भजन रसिक होते. आता तसं नाही, आता धांगड धिंगाणा जेवढं जास्त, तुमका जेवढी नवीन नवीन गाणी गाता येते बुवा तेवढं तो बुवा मोठो. काल ते काय माहिती आहे, काल बघा एकाने बुवा सांगली चंद्रा गाणा म्हणा साक्षीवर, मी बोल बघा हजार रुपये दिलंस तरी म्हणणार नाही, नाही म्हणता म्युझिक तरी मारा, बोललो हजार दिलंस तरी मारणार नाही. कारण बोललो चंद्रा आणि वेंद्राचं बोललो आमच्या भजनाची काही एक संबंध नाही, त्यामुळे ही गाणी नाही एवढी सुंदर सुंदर गाणी आम्ही म्हणतोय, याच्यापेक्षा ती गाणी काय असणार बघा, नाही का. म्हणून या ठिकाणी रूपाचा abhanga या ठिकाणी सादर करतोय. गाणी जी आहेत नवीन गाणी किंवा काही गाणी असतात ते म्हणतात लोक, मी सुद्धा काही दुसरी दोन तीन गाणी म्हणणारच आहे, पण या भजनाला साजेशी जी गाणी असणार, पण मी गजराच्या अगोदरच गाणी म्हणतो, मधी रूपावलीच्या अगोदर मी कधीच गाणी म्हणत नाही. हा माझा एक वेगळा एक पॅटर्न आहे बघा. या ठिकाणी रूपाचा abhanga. आ या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती रोणी. या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती रोणी. कुणाल दिसले श्रीखंडात त्या हात वीण कयाचे. एक धागा सुखाचा शंभर धागे दुखाचे. जडतारी हे वस्त्र मानसा तुझे आयुष्याचे. एक धागा मन लागो रे लागो रे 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 माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी. गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो रे गुरु भजनी. लागो रे लागो रे माझे लागो रे लागो रे. रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी सुख झाले हो साजनी साजनी सुख झाले हो साजनी साजनी सुख झाले हो साजनी. हा साजनी साजनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी साजनी साजनी. वा विठ्ठल विठ्ठल बरवा वा विठ्ठल विठ्ठल बरवा वा विठ्ठल तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा क्या बात. आ तो हा माधव बरवा रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी जय बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी जोडी. आ रा गबर सानी धनी मद गपरे ग सारे परे ग. आ आ सा रे ग ध प ध प ग प ध ग प रे ग प रे ग सा रे सा. देव देव देव्हाऱ्यात नाही देव नाही देवालय देव देव्हाऱ्यात नाही देव नाही देवालय देव चोरून नेतील देव चोरून नेतील अशी कोणाची पुण्याई देव देव्हाऱ्यात. आला खाऊ काळ देहाती आला खाऊ आम्ही आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गाऊ काळ देहाती आला खाऊ काळ देहाती आला खाऊ. बहुता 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 सुकृताची जोडी बहुता बहुता सुकृताची जोडी जोडी म्हणून विठ्ठली आवडी आवडी म्हणून विठ्ठली आवडी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी साधनी. सर्व सुखात आगर सर्व सुखात आगर.
धन्यवाद.